माझी कहाणी मी का सांगत आहे, माझे मलाच नीट कळत नाही. मी राजा आहे म्हणून मी हे सारे सांगत आहे का? मी राजा आहे? छे, होतो. राजा राण्यांच्या गोष्टी लोक मोठ्या आवडीनं ऐकतात. त्यांच्या प्रेमकथा तर जगाला फार फार गोडी वाटते. मोठमोठे कवी त्या कथांवर काव्य रचतात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, वि. स. खांडेकर यांची ययाती ही कादंबरी मी आता वाचनासाठी घेतलेली आहे. या कादंबरीचे सर्व ऑडिओज मी दररोज दुपारी 1 वाजता आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते, तर कृपया त्याचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा व आपल्या चॅनलला सपोर्ट करावा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग भेटूयात 1 वाजता. धन्यवाद.